नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा आपला ब्लॉग असणार आहे धुलिवंदन स्पेशल, म्हणजे धुरवडी दिवशी ना आज आम्ही धुरवडीच्या पार्टीत आलोत असं म्हणू शकता तुम्ही, कारण माझे हजबंड बँकेमध्ये आहेत आणि बँकेच्या स्टाफसाठी आरोच्या तिकडून एक छानशी पार्टी अरेंजमेंट केलेली होती. तर जे स्टाफ मेंबर आहेत त्यांची पूर्ण फॅमिली, म्हणजे तुमच्या घरात जेवढे जेवढे मेंबर आहेत तेवढे तुम्ही घेऊन या असं सांगितलेलं होतं. तर इथं आमच्या बँकेतल्या सर्व स्टाफचे म्हणजे ऑल जितन्या ब्रांच आहेत ना त्या सर्व ब्रांचच्या नगर डिस्ट्रिक्ट म्हणजे नगरच्या आसपासच्या नगर रिजनमधल्या तर सगळे फॅमिली मेंबर आलेले होते आणि आम्हीही गेलेलो होतो. चला मग तुम्हाला दाखवते कशा पद्धतीची पार्टी होती, काय काय अरेंजमेंट होती. तर तुम्ही पाहू शकता मस्त खुर्च्या वगैरे ठेवलं होतं. खूप मोठा हॉल होता जो बुक केलेला होता आणि पलीकडून आणि एक हॉटेल बी होतं, म्हणजे हॉटेलमध्येच तिथं हॉल बी होता आणि 5 स्टार हॉटेल होतं साईडला आणि पलीकड हॉलच्या मस्त गार्डन होतं. तर इथं खूप सारे म्हणजे मुलांसाठी आणि सगळे सर मॅडमसाठी खूप साऱ्या टापसाठी ॲक्टिव्हिटी करायला ठेवलेल्या होत्या. तर मुलांचे खेळ वगैरे झाले आणि नंतर इथं ज्यांना ज्यांना डान्स करायचा आहे त्यांनी डान्स केला आणि सॉन्ग खूप भारी वाजत होते. सैराट मूवीतले गाणे सुरू होते, सैराट सॉन्गवर ह्या डान्स करत होत्या आणि साईडला तिकडं सर करत होते, इकडच्या साईडला लेडीज होत्या आणि खूप मजा येत होती. तुम्ही पाहू शकता मस्त ज्याला जसं नाचायचं आहे ते तसं नाचा, म्हणजे खूप फ्रीडम होता. फक्त असं एन्जॉयमेंट म्हणून मस्त पार्टी ठेवलेली होती आणि सगळ्यांच्या फॅमिली सकट स्पेशली असं सांगून ठेवलेलं होतं की तुमच्या मम्मी पप्पाला नक्की सोबत घेऊन या. तर इथं सर्व म्हणजे घरातले सर्वांनी आपले आपले मेंबर जेवढे आहेत तेवढे आणले होते. तर पार्टी खूप मोठी आणि जबरदस्त झाली होती आणि मजा देखील खूप आली आणि मुलांना बी खेळण्यासाठी खूप छान छान खेळ घेतले त्यांनी. तर ना सगळ्यात अगोदर त्या पोरांचा खेळ त्यांना काय केलं तर सगळ्यांना फुगे फुगायला दिलेले होते आणि फुगे फुगवायचे आणि फुगे फुगवल्यानंतर तिघं म्हणजे तिघंजणं करायचे, रेलगाडी करायची होती आणि दोघांच्यामध्ये फुगा धरायचा आणि त्यांना असं सर्व बाजूनी गोल राऊंड मारायचा आणि मध्ये जर फुगा निसटला तर मग लगेच आउट. तर तुम्ही पाहू शकता ते दोघांच्या मध्ये फुगा धरायचा आणि चालायचा आणि फुगा निसटून पडला की मग म्हणायचं आउट. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासाठी केल्या होत्या. मुलांनी खूप सारं एन्जॉय केलं, कारण दररोजची शाळा वगैरे ना असं सर्व एकत्र आल्यावर पोरांना मज्जा बी वाटते. स्पेशली मुलांसाठी तर खूप मस्त मस्त ॲक्टिव्हिटीज होत्या. तर ते फुग्याचं झाल्यानंतर त्यांनी ती संगीत खुर्ची असते ना, ती संगीत खुर्ची बी ठेवलेली होती. परत संगीत खुर्ची बी खेळायला पोरांनी खूप सारा एन्जॉय केलं. खूप भारी संगीत खुर्चीचा बी कार्यक्रम झाला. आणि पोरांसाठी स्पेशल आणखीन त्यांनी ठेवलेला होता, तो होता जादूचा कार्यक्रम. जादूगर बोलवलेला होता आणि त्यांनी बी इतकी सुंदर सुंदर जादूचे प्रयोग करून दाखवले, खूप भारी होतं. आता इथं सर्व सुरू असताना सॉन्ग होते. आपण आपल्या चॅनलवरती सॉन्ग ऐकू शकत नाही, कारण मोठ्या मोठ्याने गाणे वाजत होते, म्युझिक सिस्टम होता. पण इथं चॅनलवर ब्लॉग टाकायचा असल्यामुळे ते गाणे वगैरे मी काढून म्हणजे गाणं आवाज म्यूट करून वरतून आवाज दिलेला होता, कारण तसं चॅनलवर जमत नाही, सगळे मूवीतलेच गाणे वाजत होते तर लगेच कॉपीराईट क्लेम आणि काय काय म्हणतात आणि लगेच ते व्हिडिओला बराच प्रॉब्लेम होतो. मग म्हणून मी ते गाणे वगैरे म्युझिक वाजलेलं कमी करून घेतलं. तर ते साईडला इथं या पद्धतीचं गार्डन होतं आणि मस्त सर्वजण रंग खेळले, डान्स केला, एन्जॉय केला, उड्या मारत होते सगळे. पार थकूस तर बिकूस तर डान्स केला ह्यांनी. एका साईडला जेंट्स, एका साईडला लेडीज, अशा पद्धतीने सगळेजण डान्स करत होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी जबरदस्त <laughs> पार्ट्या सुरू होत्या आणि मस्त ह्या वेळेची धुरवड झाली. आणि सर्व स्टाफ मेंबर, स्टाफ मेंबरच्या फॅमिली वगैरे त्यांना भेटूनही खूप बरं वाटलं, कारण शक्यतो असं कोणाच्या घरी जाणं होत नाही, येणं होत नाही. असेच काहीतरी स्पेशल टुगेदर म्हणजे थोडे छोटे मोठे कार्यक्रम असल्यावर सर्वांच्या गाठीभेटी पडतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त गार्डन होतं. आणि आता परत आले मी हॉलमध्ये आणि आता हॉलमध्ये आल्यानंतर मग लगेच इथं जादूगर जादू दाखवत होता. तुम्ही पाहू शकता मस्त जादू करत होते वेगवेगळ्या पद्धतीने आणि मस्त जादूवर गाणे सॉन्ग सुरू होते, तर एकदम मस्त एन्जॉय भारी वाटत होतं ते पाहायला. आणि मुलांनी जादूचा खेळ तर खूप एन्जॉय केला. तर तुम्ही पाहू शकता मस्त मस्त असा जादूगर वेगवेगळ्या पद्धतीचे जादू दाखवत होता. आणि ॲक्च्युली हे जादूचा खेळ ना मी पहिल्यांदा समोरच समोर पाहिलेला आहे, या अगोदर कधीच पाहिला नव्हता. तर मस्त असा मस्त जादूगरने जादू दाखवली आणि हे जादूचा खेळ शेवटचा इथलची ॲक्टिव्हिटीज होती. आणि दिवसभर म्हणजे खायला प्यायला खूप सारं स्नॅक्स वगैरे ठेवलेलं होतं. ज्याला जेव्हा जेवणं करायचे, 2:30च्या नंतर जेवणं सुरू केले आणि 2:30 वाजता तर खूप सारे स्नॅक्स होते. ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यांना नॉनव्हेजमध्ये होते, ज्यांना व्हेज खायचं आहे त्यांना व्हेजमध्ये स्नॅक्स ठेवलेले होते. खूप मस्त भारी अशी धुलिवंदन स्पेशल पार्टी झाली आणि मुलांनी तर खूप स्पेशली एन्जॉय केली. आणि परत मुलांसाठीही खेळायला घसरगुंड्या वरी खाली ट्रॅपिंग जसं जत्रात नसतं की तसं बी ठेवलेलं होतं बाजूला. तर मी त्यांना खेळायला घेऊन गेले होते घंटाचं, पण ती शूटिंग काय करू शकले नाही. हेच हॉलमधलीच मी शूटिंग केली आणि थोडीफार जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि एन्जॉय केला असेल. आणि तुम्ही पाहू शकता जेवायलाही खूप साऱ्या व्हरायटी होत्या, पुरणपोळी वगैरे, पनीर, दाल, तडका, खूप सारे असे ठेवलेले होते. ज्यांना व्हेज खायचे तरी व्हेज खा, ज्यांना नॉनव्हेज खायचे त्यांना नॉनव्हेज खा, या पद्धतीचं जेवण ठेवलेलं होतं. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.